नमस्कार, जय महाराष्ट्र. महिला व बाल कल्याण विभागाकडून एक पोस्ट आलेली आहे. पोस्टमध्ये त्यांनी अशी माहिती दिलेली आहे की ज्या महिलांची ई केवायसी चुकलेली आहे, म्हणजेच तुमच्याकडून ई केवायसी मध्ये काहीही चूक झाली असेल, तुम्ही कुठला चुकीचा पर्याय निवडलेला असेल, तर त्या संदर्भामध्ये ती माहिती आहे. तर माहिती अशी आलेली आहे बघा, आपण सर्वजण काय म्हणत आहोत आता की आपल्याला पोर्टलवर ऑप्शन पाहिजे, ई केवायसी मध्ये चूक झाली आहे किंवा बऱ्याच महिलांची ई केवायसी करणे अजून बाकी आहे, बरोबर. त्या संदर्भात त्यांची पोस्ट अशी आहे की ई केवायसी करण्याची तारीख जी होती, शेवटची तारीख ते एकतीस डिसेंबर होती, हे आपल्याला पण माहिती आहे. काही कारणास्तव बऱ्याच महिलांनी ई केवायसी केलेली नाही, बऱ्याच महिलांची ई केवायसी चुकलेली आहे. तर त्यांनी अशी माहिती दिलेली आहे की आता ज्या महिलांची ई केवायसी चुकलेली आहे त्या महिला फॉर्मची म्हणजे त्या महिलांच्या ई केवायसीची फिजिकली पडताळणी होणार आहे. म्हणजेच काय, तर त्यांनी तुमच्या तुमच्या विभागातील जिल्हाधिकारी कार्यालयाला माहिती पाठवलेली आहे की महिला व बाल कल्याण विभागाच्या अंतर्गत त्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अंतर्गत अंगणवाडी ताई, आलं का लक्षात, अंगणवाडी ताई तुमची जर ई केवायसी चुकली असेल तर तुमच्या ई केवायसीची पडताळणी आता अंगणवाडी ताई करणार आहेत. म्हणजेच काय, तर आता परत तुम्हाला अंगणवाडी ताईंकडे चकरा मारायला लागणार आहेत आणि अंगणवाडी ताई तुमच्या जे काही तुमच्याकडनं ई केवायसी मध्ये चूक झाली होती त्याची पडताळणी करणार आहे. आता ही माहिती आलेली आहे, या गोष्टीचा किंवा या बातमीचा तुम्हाला आनंद झालाय का? मला तर अजिबात आनंद झालेला नाही, कारण आपण पोर्टलवर ऑप्शन मागत आहोत सरकारला, भले आपल्या थोड्या वेळासाठी ते पोर्टल आपल्याला द्यावं, म्हणजे दोन चार दिवसासाठी द्यावं, आठ दिवसासाठी द्यावं, पण ते पोर्टलवर ऑप्शन द्यावं. कारण जेव्हा आपल्याला ई केवायसी करते वेळेस आपल्या दुसऱ्या आधार कार्ड संदर्भात ज्या महिलांचे डॉक्युमेंट्स घ्यायला अंगणवाडी ताईंना सांगितलं होतं, आमच्या बऱ्याच महिलांचे कागदपत्र प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक विभागातील बऱ्याच अंगणवाडी ताईंनी घेतलेले नाहीत, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना काही जो काही त्यांचा लाभ आहे तो त्यांना मिळत नाही किंवा त्यांचं जे काही मानधन आहे ते त्यांना मिळत नाही, म्हणून त्या आपले कागदपत्र त्यांनी आपले घेतलेले नाहीत. अशा बऱ्याच महिला माझ्या संपर्कात आहेत ज्यांचे कागदपत्र दुसऱ्या आधार कार्डचे घेतलेच नाहीत. आता माझा मुद्दा जो आहे महत्त्वाचा इथं तो असा आहे की आता अंगणवाडी ताईंना पडताळणी करायला सांगितली आहे, पण अंगणवाडी ताईंनी ही जी पडताळणी आहे ना ही केली पाहिजे. आणि भरपूर महिला आहेत ज्या आता अपात्र झालेल्या आहेत ई केवायसी चुकीमुळं. आता एवढ्या सगळ्या महिलांची अंगणवाडी ताई जी आहेत ती पडताळणी करतील का, माझा हा प्रश्न आहे. ह्याच्यावर मी काल रात्री पण एक लाईव्ह घेतली आहे बघा, आणि मी त्या रात्री अपडेट आल्यावर मी लगेच लाईव्ह घेतली होती आणि आता हा मी व्हिडिओ शेअर तुम्हाला केलेला आहे. हाच व्हिडिओ आपला फेसबुक आपला फेसबुक आणि यूट्यूब चॅनल दोन्हीकडे अपलोड होणार आहे, कारण खूप महत्त्वाची माहिती आहे. त्यामुळे जे लोक फेसबुकला असतील त्यांनी फेसबुकला सुद्धा हा व्हिडिओ पाहावा.
आणि मला असं वाटतंय हा व्हिडिओ तुम्ही इतर महिलांपर्यंत शेअर जरूर करावा. का? कारण आपल्याला मला अजूनही हाच प्रश्न पडलाय की अंगणवाडी ताईंनी मध्ये कागदपत्र घेतले नाहीत. अंगणवाडी ताई पण माझ्या भरपूर संपर्कामध्ये आहेत महाराष्ट्रातल्या. त्यांचं सरळ सरळ एक म्हणणं आहे की ताई आमचा लाभ आहे ना तो आम्हाला मिळत नाही, किंवा त्यांचं असं म्हणणं आहे जे मानधन आम्हाला पाहिजे ना, जे मानधन आम्हाला देतो म्हणतात ना ते मानधन आमच्यापर्यंत पोहोचत नाही. वितरण होतं मानधनाचं पण आम्हाला मानधन येत नाही, असं त्या अंगणवाडी ताईंचं म्हणणं आहे. पर्सनली कितीतरी अंगणवाडी ताई माझ्या संपर्कामध्ये अशा आहेत. आता मला सांगा, आपण अंगणवाडी ताईंना काय बोलू शकत नाही, शेवटी त्यांचा त्यांचा विषय, त्यांचा प्रॉब्लेम आहे म्हणून ते आपले कागदपत्र घेतले नाहीत त्यांनी, बरोबर. पण आता ई केवायसी तर तुमची करणार का, माझा हा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतंय, तुमचं मत आपल्या या व्हिडिओमध्ये अवश्य कमेंट करून सांगा आणि आपल्या ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर जरूर करा, कारण अशा किती महिला आहेत की ज्यांचा फॉर्म अपात्र झाला, आता त्यांची सगळ्यांची अंगणवाडी ताई जी आहे ती पडताळणी करतील का? आणि पडताळणीसाठी अंगणवाडी ताईंच्या त्यांच्या अंगणवाडी ताई त्यांच्यापर्यंत पोहोचणार की मग ह्या महिला अंगणवाडी ताईंकडे पोहोचणार? विचार करा थोडंसं. म्हणजे मला असं वाटतंय की हे काही माझ्यासाठी तर आनंदाची बातमी नाही वाटली मला, कारण आपण सरळ सरळ पोर्टलवर ऑप्शन मागतोय. आणि मी सरकारला परत या व्हिडिओच्या अंतर्गत विनंती करत आहे की सरकारने थोड्या वेळासाठी आम्हाला पोर्टलवर ऑप्शन द्यावं, पण आम्हाला पोर्टलवरच ऑप्शन चालू करून द्यावं. ज्या महिलांची ई केवायसी झाली ना त्या महिला ई केवायसी करतील. मला माहिती आहे तुम्हाला ह्याच्यामध्ये भरपूर अडचण होणार आहे, म्हणजे सरकारलाही ह्याच्यामध्ये भरपूर अडचण होणार आहे, मला माहिती आहे. डबल डबल एकच काम करायला लागतंय, पण आता काय करणार ना, ज्या पात्र खऱ्याच खरंच गोरगरीब गरजू महिला आहेत ना त्यांना लाभ मिळत नाहीये. माझ्या संपर्कात आहेत अशा महिला ज्या धुणं भांड्याचे कामं करतायत पण त्यांना हप्ता मिळत नाहीये. त्यामुळे मी सरकारला विनंती करत आहे या ठिकाणी आता की पोर्टलवर थोड्या वेळासाठी ऑप्शन द्या, पण पोर्टलवर ऑप्शन द्या. अंगणवाडी ताईंकडनं एवढ्या महिलांची चौकशी होईल असं मला तरी वाटत नाही. बाकी जर तुम्ही पर्सनली पर्स जर तुम्ही पर्सनल लेवलला जर माहिती घेऊन बघितलं किंवा माहिती दिली तर बहुतेक अंगणवाडी ताई मग करतील पडताळणी. पण पर्सनली याच्यामध्ये महिला व बालकल्याण विभागाकडून जे आहे ते हस्तक्षेप करणं गरजेचं आहे, त्याशिवाय या महिलांची पडताळणी होणार नाही असं मला तरी वाटत आहे. कारण या योजनेवर मी पहिल्या दिवसापासून काम करते आणि माझ्याकडे सगळे खात्रीशीर माहिती आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगते मला नाही वाटत की अंगणवाडी ताईंकडनं सगळ्याच महिलांची पडताळणी होईल. मी कोणावर आक्षेप घेत नाही अजिबातच, मी असंही नाही म्हणत की अंगणवाडी ताई काम करत नाहीयेत. महिलांची जी पडताळणी जी तुम्ही सांगितली आता ई केवायसीची पडताळणी फिजिकली त्यांच्याकडनं होणार आहे अंगणवाडी ताईंकडून, तर अंगणवाडी ताईंनी ह्याची पडताळणी करावी आणि हस्तक्षेप महिला व बालकल्याण विभागाने करावा असं मला वाटतंय. बाकी जिल्हाधिकारी कार्यालयातून जसं तुम्ही सांगितलं की जिल्हाधिकारी जे आहेत तुमच्या तुमच्या विभागातले त्यांना माहिती दिली तर त्यांनी पण ह्याच्यामध्ये हस्तक्षेप करावा. आमचं एकच म्हणणं आहे, आमच्या जेवढ्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांना हप्ता मिळणं आवश्यक आहे, बास, आम्हाला दुसरं काहीच नको आहे.
बाकी ज्या अपात्र असतील, ज्या निकषामध्ये बसत नाहीत त्यांच्याबद्दल मी बोलतच नाही, पण आमच्या खरंच ज्या महिला पात्र आहेत त्यांना हप्ता मिळणं हे खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतंय. बाकी तुम्हाला काय वाटतंय लाडक्या बहिणींना किंवा आपल्या या जनतेला काय वाटतंय या व्हिडिओवर नक्कीच तुम्ही कमेंट करू शकता की तुमचं काय मत आहे, मी जे बोलले ते योग्य आहे का, हे तुम्हाला पटलंय का माझं म्हणणं, कारण मला जे माहिती आहे ते मी सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे. हे जे मी सांगितलं आपल्या व्हिडिओला इतर महिलांपर्यंत शेअर करा. हे परत परत का सांगते, कारण ही माहिती सगळ्या महिलांपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. त्या महिला आपल्या चॅनलपर्यंत येणं गरजेचं आहे. ज्या महिलांचा लाभ बंद झालेला आहे, पात्र असून त्यांचा लाभ चालू करणं किंवा होणं हे महत्त्वाचं आहे, म्हणून शेअर करा. मी का शेअर करू असा विचार करू नका. चला तर मग परत भेटू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. कमेंट जरूर करा तुमचं मत काय आहे या आपल्या व्हिडिओच्या अंतर्गत. धन्यवाद.